लोकसभा निवडणुकीत बारामतीच्या राजकारणामध्ये दोन मोठी नावं चर्चेत होती. एक म्हणजे विजय शिवतारे आणि दुसरं म्हणजे harshvardhan patil. harshvardhan patil यांनी अखेर अजित पवारांसोबत जुळवून घेतलं, पण आता त्याचा किती फायदा अजित पवारांना होऊ शकला ह्याबद्दल अनेक चर्चा सुद्धा सुरू आहेत. पण आताचं समीकरण पाहिलं किंवा हर्षवर्धन यांची भूमिका पाहिली तर विधानसभेला वेगळं चित्र पाहायला मिळू शकतं. काय नेमकं कारण, हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता 1995 साली हर्षवर्धन पाटलांना काँग्रेसच्या तिकिटावर इंदापूर विधानसभा लढवण्याची इच्छा होती, पण त्यांना काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरनं विरोध झाला होता अशी चर्चा आहे. अर्थात त्यांना तेव्हा तिकीट मिळालं नसलं तरीही ते अपक्ष मैदानात उतरले आणि ताकदीनं जिंकले सुद्धा. यासह 1999 आणि 2004 याही निवडणुका हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष लढवल्या आणि त्या जिंकल्या आहेत आणि पुढे ते अनेकदा मंत्री सुद्धा झालेत. या काळात त्यांनी आपल्या विरोधकांचा पूर्णपणे समाचार घेऊन आपलं राजकीय वर्चस्व निर्माण केलं होतं. पण आता सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर त्यांच्या पुढे अनेक आव्हानं उभी राहिली आहेत, ज्यामध्ये काही नवी आहेत तर काही जुनी आहेत. पण आता पुन्हा त्यांना आव्हानांना सामोरं जावं लागतंय असं दिसून येतंय. खरं तर यामागे मुख्य तीन कारणं असू शकतात अशी चर्चा आहे. आता ती आव्हानं आणि राजकीय गणितं समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं भूतकाळात जावं लागणार. म्हणजे 1991ची लोकसभा निवडणूक होती तेव्हा sharad pawar काँग्रेसचं नेतृत्व करत होते, त्यामुळे राज्यामध्ये तिकीट कोणाला द्यायचं हे त्यांच्या हातात होतं. पवारांनी त्यावेळी बारामतीतनं खासदार असलेल्या शंकरराव पाटील यांचं तिकीट कापलं आणि आपले पुतणे अजित पवार यांना उमेदवारी दिली. शंकररावांचं वलय वाढत असल्यामुळे पवारांनी त्यांची उमेदवारी कापली असं त्यावेळी बोललं गेलं होतं. यानंतर पाटील विरुद्ध पवार ह्या वादाची सुरुवात झाली. हा वाद पुढच्या पिढीमध्ये असाच राहिला तर शंकरराव पाटलांचे पुतणे harshvardhan patil आणि अजित पवार यांनी अनेकदा एकमेकांवरती टीका केली होती. अगदी आघाडीत काम करत असताना सुद्धा दोघांमध्ये संघर्ष सुरूच होता. 2019च्या विधानसभेत राष्ट्रवादी ही जागा सोडायला तयार नव्हती, त्यामुळे harshvardhan patil काँग्रेसला रामराम करत भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला. यामध्ये दुसरे कारण आपण पाहू शकतो. आता दत्ता भरणे हे harshvardhan patil यांचे पारंपरिक विरोधक आहेत. इंदापुरात दोघांच्या संघर्षाचे अनेक किस्से आपण जाणून आहोत. 2009च्या विधानसभेमध्ये दत्ता मामांनी सगळ्यात पहिलं हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी त्यांना 84,000पेक्षा जास्तीची मतं मिळाली होती, तर हर्षवर्धन पाटलांचा इथनं 7,000च्या मतांनी विजय सुद्धा झाला होता. नंतर 2014च्या विधानसभेला राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी तुटली तेव्हा दत्ता मामांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. त्यानंतरची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार गट महायुतीमध्ये आल्यापासून इंदापूरची जागा अजितदादा गटाला जाणार अशी चर्चा आहे. पण ह्या जागेसाठी harshvardhan patil हे जोर लावून आहेत, पण फडणवीस ह्यासाठी अनुकूल दिसत नाहीयेत. तसंच लोकसभेच्या वेळी फक्त देवेंद्र फडणवीसांमुळेच हर्षवर्धन पाटलांना सुनेत्रा पवारांना मदत करावी लागली होती. तेव्हा सुद्धा harshvardhan patil यांनी विधानसभेला इंदापूरची जागा आम्हाला मिळावी अशी अट टाकली.
अशी बातमी सुद्धा होती. पण आता फडणवीसच ह्या जागेसाठी अनुकूल नसल्यामुळे harshvardhan patil यांचा भ्रमनिराश झालाय असं दिसतंय. आता एकंदरीत पाहिलं तर महायुतीचे हे तीनही नेते एका बाजूला आणि harshvardhan patil दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती असं बोलल्या जातं. निवडणुका आल्या की काही यंत्रणा आणि काही जण मला जाणीवपूर्वक टार्गेट करतायत, एकटंही पाडण्याचा प्रयत्न केला जातो. आम्ही आघाडीमध्ये असो किंवा महायुतीत असलो तरीही आम्हाला टार्गेट केलं जातंय. harshvardhan patil हे राजकारणाच्या क्षितिजावरती नको अशी काहींची भूमिका आहे, अशी नाराजी harshvardhan patil यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे कुठेतरी harshvardhan patil हे अपक्ष रिंगणामध्ये तर नाही उतरणार ना, अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. कारण की त्यांच्या बावडा गावामध्ये हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा स्थापन करत महायुतीमध्ये वेगळी चूल मांडली आहे. त्यामुळे उद्याची इंदापूरची विधानसभा harshvardhan patil हे अपक्ष लढवतील का असा प्रश्न विचारला जातोय. आता ही कारणं पाहता या सगळ्यांविरुद्ध harshvardhan patil यांचे डाव बरोबर बसतील का आणि ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.